नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल शेतकरी ओमकारमध्ये. मित्रांनो, आज आपल्या पिल्ल्यांना 20 दिवस झालेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही त्यांची 20 दिवसामध्ये किती ग्रोथ झालेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो ते पिल्ले दिवसभर आपल्या शेणखताच्या उकिरड्यावर चरत असतात. आणि मित्रांनो, आज सकाळचाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे त्यांची ॲक्टिव्हिटी थंडीमुळे थोडी कमीच आहे. थोडी ऊन पडली की ते खूप ॲक्टिव्ह होतात. अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो मी जवळून दाखवतो त्यांची ग्रोथ किती झालेली आहे. तर आपण त्यांना परसबागेत घेऊन जाऊया. ये या या. अशा प्रकारे ते मित्रांनो मागे मागे धावत येत असतात काय खायला दिलं तर. पाहू शकता मित्रांनो, आपले टोटल 12 पिल्ले आहेत मित्रांनो. एक पिल्लू मांजरीने खाऊन टाकला. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला त्यांना एक महिन्यापर्यंत खूप खूप त्यांची काळजीने नियोजन करावे लागते मित्रांनो. आपण एक महिन्यानंतर त्यांचं वजन करून तुम्हाला दाखवूया मित्रांनो किती त्यांचं वेट होते एक महिन्यामध्ये. 20 दिवसांचे पिल्ले आहेत मित्रांनो. आता मित्रांनो तुम्हाला दाखवतो आपण आणलेली नवीन कोंबडी. तिने आपल्याला आज ती पण अंडी घालत आहे मित्रांनो. तिचे किती अंडे झाले ते तुम्हाला दाखवतो. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या नवीन कोंबडीचे 6 अंडे झालेले आहेत. आणि आपण अशा प्रकारे तिला तेलाच्या रिकाम्या डब्यामध्ये अंडी घालायला बनवून दिलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.